हा जरा जंगलामध्ये <laughs> रेल्वेची शूटिंग करायला गेलो आम्ही आणि या सगळ्या पांदन रस्त्याने मित्रांनो गेलेलो आहे. या
आज मित्रांनो सकाळपासून आम्ही जेवण सुद्धा नाही केलं, परंतु सकाळपासून आम्ही या पांधन रस्त्याने आता बघा आम्ही नदीच्या नदीतून आलो आम्ही आता सध्या.
हा, हा.
आणि या पांधन रस्त्याने जास्तीत जास्त लोकांना माहिती भेटली पाहिजे ते मी घरी बसून, त्यासाठी
आणि दिग्रसवरून मित्रांनो आज सत्तर किलोमीटर दूर आम्ही आलेलो आहे.
आलेला आहे आम्ही.
हा,
आणि अद्ययावत जी माहिती आहे या भागातली जवळपास पुसद उमरखेडची आम्ही या व्हिडिओद्वारे आपल्याला देत आहे. आम्ही आता एवढी मेहनत घेतली तर आमचं जे चॅनल आहे तुम्ही लाईक करा आणि शेअर करा आणि त्याच्यावर जरूर जरूर कॉमेंट करा की जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही जर शेअर जर कॉमेंट केलं तर आमचा जे चॅनल आहे आणि जे आपल्या भागातील दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचा रेल्वे मार्ग आहे तर हा कशा पद्धतीने चालू आहे आणि भविष्यामध्ये जे आता समोरची पिढी येईल की हे काम कसं झालं तर आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून ते आजीवनपर्यंत यूट्यूबवर राहणार आहेत. त्यामुळं आपण सुद्धा आमचे चॅनल फॉलो करा आणि उद्याच आपल्या मुलांना सांगा की बाबा या रेल्वे मार्ग या या पद्धतीने झालेला आहेत. एवढीच आमची या रेल्वे मार्गाची व्हिडिओ दाखवण्याची इच्छा आहे. जरूर आम्हाला लाईक, शेअर आणि फॉलो करा आणि जरूर जरूर कॉमेंट करा.
आणि दोन हजार एकवीस पासून चालू आहे मित्रांनो हे सगळं अपडेट आहे ना.
<laughs>
दोन हजार एकवीस ते आता दोन हजार सव्वीस आलेलं आहे. आम्ही थांबणार नाही, आता थांबायचं नाही.